नमस्कार, मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. मी तुम्हाला 15 जुलैपासून आरी वर्कचं बेसिक शिकवणार आहे. आरी वर्कचं स्टिच कसं करायचं हे घरच्या घरी शिकवणार आहे. ज्यांना कोणाला शिकायचं आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या ताई किंवा तुमच्या मैत्रिणी असतील त्यांनाही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही घरच्या घरी हे शिकता येईल. आणि मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही व्यवस्थित शिकता येईल. हे आरीवर्क हा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. साऊथची फॅशन आहे ते आता प्रत्येकजण आता ब्लाऊजवरती आपल्या आरीवर्क करून घेत असतं. मग तुम्हीही घरच्या घरी आरीवर्क करू शकता. मग तुम्हाला मी साध्या आणि सरळ पद्धतीने शिकवणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या ब्लाऊजला वर्क करून शिवू शकता किंवा तुम्ही जर व्यवस्थित शिकलात तर बाहेरच्या कस्टमरचं ब्लाऊजला वर्क करून तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस पण चालू करू शकता. आरी वर्क सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. लग्न सराईमध्ये प्रत्येक ब्लाऊजवरती हा आरी वर्क केला जातो आणि व्यवस्थित शिकवणार आहे आणि साध्या पद्धतीने शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही समजेल आणि शिलाई करता येईल. आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते हे तुम्हाला मी माहिती सांगते आणि त्यांची नावंही सांगते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खरेदी करायच्या वेळेला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि काय काय लागणार आहे ते पहिलं पाहून घ्या. हे मी कापड घेतलेलं आहे, जे आपल्याला कापडावरती आपल्याला वर्क शिकायचं आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगते, आरी वर्कसाठी स्टार्टिंग करण्यासाठी सुईचा वापर केला जातो. ती सुई तुम्हाला पकडता आली पाहिजे व्यवस्थित. मग ती पकडण्यासाठी मी ह्याच्या आधी तुम्हाला उलनचं स्टिच शिकवणार आहे. उलनचं स्टिच ह्याच्यासाठी की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित हातात पकडता आलं तर तुम्ही हे स्टिच करू शकता व्यवस्थित. आणि व्यवस्थित स्टिच जर तुम्हाला जमलं तर तुम्ही आरी वर्क पण व्यवस्थित करू शकता. त्यामुळे मी पहिलं थोडंसं उलनचं तुम्हाला स्टिच कसं करायचं सांगणार आहे. म्हणजे स्टिचिंग चेन कशी बनवायची, जसे आरी वर्कची चेन असते तशीच उलनची चेन असते. जी सोपी पद्धत आहे ते उलनपासून मी स्टार्ट करणार आहे, म्हणजे तुम्हीही करू शकता. मग उलनपासून मी स्टार्ट करणार आणि बेस तुमचा पक्का करून घेणार, मग मी तुम्हाला दाखवत जाईन स्टेप बाय स्टेप. मग आरीवर्कचं साहित्य मी तुम्हाला पहिलं सांगते. आरीवर्कसाठी तुम्ही कापड घ्यायचं आहे, अस्तर घेऊ शकता किंवा 2x2चा कपडा घेऊ शकता स्टार्टिंगला. मग मेन आपल्याला कापड पाहिजे, कोणताही कलर चालेल, असं काही नाही की हाच कलर पाहिजे. त्यानंतर रिंग पाहिजे आपल्याला, जी एम्ब्रॉयडरीला रिंग वापरतो ती रिंग हवी आहे. ही 18 इंचाची रिंग असते, 18 इंच किंवा 16 इंचाची ही रिंग असते. हे तुम्हाला दिसते का बघा, मी दाखवण्याचा खूप प्रयत्न करते. ही मोठी रिंग आहे. ही रिंग झाल्यानंतर आरी वर्कसाठी स्टँड असतो, म्हणजे मेन आरी वर्क करायचं तर स्टँड हा आपल्याला पाहिजेच, नाही तर आरी वर्क तुम्ही करू शकत नाही. हे बघा, हा स्टँड आहे, हा 18 इंचाचा आहे, बरोबर 18 इंचाचा आहे. आणि हा मी आता खोलून ठेवलेला आहे. मग ज्यावेळेला मी आरी वर्क करते त्यावेळेला मी ते जॉईन करून घेते. हे त्याचे 4 पाय आहेत, हे आरी वर्कच्या स्टँडचे 4 हे मेन आहेत ते. मग आरी वर्कसाठी मेन साहित्य काय काय आहे ते तुम्हाला सांगते. मेन म्हणजे शुगर बीट्स.
हे पहा, ह्या शुगर बीट्स आहे. ही चांगली क्वालिटीची शुगर बीट्स नेहमी वापरायची, कारण का काय काय दुकानामध्ये चांगल्या क्वालिटीने डुप्लिकेट शुगर बीट्स मिळतात. त्यामुळे कस्टमरचा ब्लाऊज जर आपण करायला घेतला तर 1 ते 2 दिवसच ते शुगर बीटचा कलर राहतो, नंतर तो निघून जातो. त्यामुळे कधीही वापरताना शुगर बीट्स हे चांगल्याच क्वालिटीचे तुम्ही वापरा. नंतर हे मणी आहेत, हे 2 नंबरचे मणी आहेत, हे 3 नंबरचे मणी आहेत. हे बघा, हे ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज आहे. हे गहू बीट्स आहेत, हे गहू बीट्सची पण डिझाईन बनवू शकतो आपण. ह्याच्यामध्ये जरदोसे आहे, तुम्हाला दाखवते. ते हवा लागू नये म्हणून मी पूर्ण पॅक करून ठेवते, म्हणजे ज्यावेळेला कस्टमर येईल त्यावेळेला मी करून देत असते. ही जरदोसे आहे गोल्डनमध्ये, ही जरदोसे पण मेन महत्त्वाची आहे. लक्ष्मी कॉईन, जे लक्ष्मीचे कॉईन ब्लाऊजवरती आपण पाहतो ते लक्ष्मीचे कॉईनची पण आपण डिझाईन बनवू शकतो. हे बघा, लक्ष्मीचे कॉईन आहेत, पण वेगवेगळे असे कुंदन असतात, जे कुंदन आपण लावून डिझाईन पण फक्त बनवू शकतो. फक्त कुंदन आपण जोडू शकतो आणि ते डिझाईनही बनवू शकतो. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे कुंदन आहेत. हे अशा पद्धतीने हे स्क्वेअरमध्ये आहेत आणि हे पाखळी टाईपमध्ये असे कुंदन आहेत. हे बघा, हे पण आपल्याला उपयोगी येणार आहे. हे झिरोमध्ये मणी आहेत, म्हणजे शुगर बीट्सपेक्षा थोडेसे मोठे झिरोमध्ये मणी आहेत. हे कट बीट्स, हे बघा, हे सिल्वरमध्ये आहेत कट बीट, ह्याला कडदाना पण म्हणतात. आणि हे 1 नंबरचे मणी आहेत. ह्या कट बीट्समध्ये हा सिल्वर कलर आहे आणि हा गोल्डन कलर आहे. ह्याला कडदाना किंवा कट बीट म्हणतात. हे कटमध्ये आहेत आणि फूल पण असतात, थोडेसे मोठे पण असतात. सिल्क थ्रेड जी आपल्याला वापरायची आहे ती म्हणजे आपल्याला एखादं मोर बनवायचं असेल किंवा फूल बनवायचं असेल त्यासाठी सिल्क थ्रेड आपण ही नेहमी वापरतो. सुई हे अशा असतात. हे बघा, मी आता ह्याला उलन गुंडाळलेलं आहे. हे छोटे आहेत, हे मी ह्याला वापरते. शुगर बीटसाठी हे मी वापरते आणि साखळी म्हणजे चेन स्टिच करण्यासाठी ही सुई वापरते. साधा दोरा, सध्या आपण स्टार्टिंग साध्या दोऱ्यापासून करणार आहे, म्हणजे तुम्हाला ते समजेल असं. परत हे पेन्सिल, हे पेन्सिल मार्किंगसाठी अप्सराचे आहे, ग्लास मार्किंग पेन्सिल ही मिळते मार्केटमध्ये अवेलेबल आहे. परत तुम्हाला ह्यांना ह्या सुई ज्या आहेत त्यांना टुर्लिप सुई म्हणतात. त्यांची साईज पण असते. एक ही साईज आहे ती 140.5 mm आणि दुसरे हे छोटे आहेत, त्या शुगर बीटसाठी आपण म्हणू शकतो. परत आपल्याला आपल्याला हे आउटलाईनसाठी मेन दोरा लागणार आहे, म्हणजे ही जरदोसी हे थ्रेड लागणार आहे. ह्याचे नंबर असतात. हे हा दालमियाचा आहे, इथे माझं गेलेलं आहे पण दालमियाचा आहे, ह्याचे नंबर असतात. 423 नंबर हा आउटलाईनसाठी म्हणजे चेन स्टिच करण्यासाठी असतो आणि 432 हा आपण वर्क करतो ना त्याच्यासाठी असतो, म्हणजे मनी स्टिच करण्यासाठी 432 वापरला जातो आणि 423 हा आउटलाईन किंवा आपल्याला चेन स्टिच वापरला जातो. आणि त्याच्याबरोबर ग्लूही आहे. हा ग्लू जे आपण कुंदन साहित्य चिटकवण्यासाठी वापरतो B700 हा आरी वर्कसाठी वापरला जातो आणि दुसरे आहेत ते पण वापरले जातात, पण हा बेस्ट आहे कारण का ह्याची क्वालिटी चांगली आहे आणि चिटकवलेलं परत कधी निघत नाहीत. हे बघा, हे असे कुंदन्स वगैरे चिटकवण्यासाठी ग्लू आणि कुंदन ह्याचं आपण आरी वर्क करू शकतो. म्हणजे आरी वर्कसाठी फक्त मणीच पाहिजे असं नाही, आपण हे टिकली लावून आपलं ब्लाऊज खूप सुंदर पद्धतीने बनवू शकतो. की आरी वर्क आपण घरच्या घरी शिकू शकतो. आम्ही शिकवण्याची खूप सोपी पद्धत आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही ईमेल करू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आरी वर्कचे व्हिडिओ पाहता येतील. आणि जास्तीत जास्त लिंक शेअर करा, जेणेकरून ज्यांना शिकायची खरंच खूप इच्छा आहे मनापासून त्यांनाही शिकता येईल. आणि मी तुम्हाला साध्या सरळ पद्धतीने शिकवणार आहे, का कोणतीही घाई गडबड करणार नाही. एक महिन्यामध्ये मी फक्त तुमचा बेसिकच शिकवणार आहे. जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या तुळजा फॅशनद्वारे मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे शिलाई रिलेटेड, आणि जे काही नवीन नवीन आहे तेही तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. परत भेटू एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.